नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की जिवा हा तुटलेली फ्रेम जोडत असतो. काव्या आणि त्याचा जो हँडमोल्ड असतो तो जोडत बसलेला असतो. मिथुन तिथे येतो आणि म्हणतो, तुझंही काय चाललेलं आहे? तुटलेली फ्रेम आणि तुटलेलं नातं पुन्हा पूर्वीसारखं कधीच होऊ शकत नाही. तुला दोघींपैकी एकीची निवड तर करावीच लागेल आहे का? तुला दोघीही बहिणी हव्या आहेत? तुझ्या वागण्यावरून असंच मला दिसतं आहे, असं मिथुन येऊन स्पष्टपणे त्याला विचारतो. त्यावरती जिवा म्हणतो, तुम्हाला सगळ्यांचा त्रास दिसतो, काव्याला झालेला त्रास दिसतो, नंदिनीला झालेला त्रास दिसतो, परंतु एक वर्षाचं प्रेम विसरताना मला काय त्रास होतोय हे कोणी माझ्याबद्दल विचार करताय का तुम्ही? मला मी मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु मला किती होणारा त्रास, माझ्या वेदना तुम्हाला नाही समजणार. यावरती मिथुन शांत बसतो आणि म्हणतो की हे बघ, तुझं कसं झालं आहे, त्या फिल्ममध्ये असतात ना, एक उशाला एक बेडवर, तसं अरे ते फक्त फिल्ममध्येच असतं, रिअलमध्ये नसतं. नंदिनीसारखी बायको तुला मिळाली तरी देखील तू त्या काव्याच्या पाठीमागे लागला आहे, विसर ना तिला, असं स्पष्टपणे मिथुनने मिथुनने जीवाला सांगितलेलं असतं. परंतु जीवाला हे पटत नसतं. जीवा म्हणतो, हो मला माहिती आहे, काव्याने एक वर्ष माझ्यावर खूप प्रेम केलं, परंतु आता सध्या तिच्यापेक्षाही जास्त नंदिनी माझ्यावरती प्रेम करते. मला नंदिनीलाही दुखवायचं नाही आणि काव्यालाही होणारा त्रास मला पाहवत नाही. मिथुन म्हणतो, म्हणजे तू दोन्ही डगरावरती पाय नाही ठेवू शकत, तुला दोघींपैकी एकीची निवड तर करायलाच हवी आहे. आणि जीवा म्हणतो की मला दोघींनाही दुखवायचं नाही आहे. हे बघ, माझी काय अवस्था होती आहे ना हे फक्त मला माहिती आहे. हे पार्थ आणि घरच्यांना समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे, असं तो जेव्हा मिथुन काकांना म्हणत असतो आणि त्याने एकीची निवड केलेली.